प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस जूनच्या भागामध्ये सावनी मुक्ता आणि सागरच्या रूममध्ये येते आणि मुक्ताने तो ड्रेस आता बेडवरती काढून ठेवलेला असतो. त्या ड्रेसकडे पाहते आणि आलतू फालतू लोकांसाठी हा ड्रेस नाहीच आहे. हा ड्रेस जर का सावनी घालू शकेल शकणार नाही तर कोणीही घालू शकणार नाही असं म्हणत ती त्या ड्रेसकडे पाहत असते आणि हा ड्रेस काहीही झालं तरी मी मुक्ताला घालूच देणार नाही असं म्हणत तिथे उभी असते. सावनी हा विचार करत उभी असताना मागून आता स्वाती आणि इंद्रा रूममध्ये येतात आणि सावनीला रंगेहात पकडतात. दोघी जणी सावनीवरती तुटून पडतात आणि तू इकडे काय करतेयस यावरती सावनी आता गडबडते. त्यावरती सावनी काय उत्तर देऊ असा विचार करत असतानाच इकडे आता इंद्रा म्हणते, सागरच्या रूममध्ये येण्याची तुझी हिंमत कशी ग झाली? आ, तू सागरच्या रूममध्ये का आलीस? यावरती सावनी म्हणते ते हे. यावरती आता मात्र स्वाती म्हणते, तू या ड्रेसच्या जवळ काय करत होतीस? या ड्रेसच्या इथे उभं राहून तू काय करत होतीस मला लवकर सांग असं म्हणत स्वाती आता चांगलाच तिची खरडपट्टी काढते. इंद्रा म्हणते, स्वाती अगं हा ड्रेस कोणाचा? यावरती स्वाती सांगते, मम्मी अगं हा ड्रेस ना दादूसनी मुक्तासाठी आणलेला आहे आणि तोच ड्रेस मुक्ता घालणार होती आज, पण बघ ना ही इथे काय करते आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, खबरदार, माझ्या सागरच्या आणि मुक्ताच्या रूममध्ये येण्याची तू हिंमतच कशी केलीस आणि या ड्रेसला हात तरी कसा लावलास? यावरती आता नाटक करत सावनी म्हणते, ऐका उगाच माझ्यावरती भडकू नका, त्या मुक्ताला काय कळतंय फॅशन मधलं, म्हणूनच तिनेच मला सांगितलं की ड्रेस बघ कसा आहे, योग्य आहे ना, घालू ना, कसा वाटेल, हे सगळं तिने मला पाहायला सांगितलं म्हणून मी पाहायला आले, मला काय गरज पडले. यावरती इंद्रा म्हणते, काय मुक्ता मी तुला सांगितलं, ठीक आहे मुक्ता मी सांगितलं असेल, सांगितलंच तर असेल तर बघितलास ना ड्रेस, चल हो चालती इथून आत्ता आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, इथे तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस आणि एक लक्षात ठेव, यापुढे सागर मुक्ता रूममध्ये नसताना इथे येण्याची तू हिंमत करू नको, नसताना काय तू इथे येतच जाऊ नको, लक्षात ठेव तू इथे आलेली आम्हाला कुणाला आवडत नाहीये, चल चालती हो असं म्हणत आता मात्र दोघी जणी इकडे रंगे हात सावनीला पकडून तिची हक्कलपट्टी करत असतात. त्याच वेळेला सावनीला काय सुचतं माहित नाही, ती विचार करते काय करू काय करू, म्हणजे हा ड्रेस आता कसा काय मी घेऊ, कसा काय ह्याची वाट लावू, हा विचार करत सावनी युक्तीच करते. सावनी आता सगळ्यांच्या दोघींच्या समोरून तो ड्रेस हातात घेते आणि तिकडून पटकन तो ड्रेस घेऊन पळायला लागते. इंद्रा आणि स्वाती तिला आवाज देतात, काय चाललंय काय तुझं, अगं कुठे चाललीस? यावरती लगेचच ती सांगते, काही नाही, हा ड्रेस ना मी ठेवतीये वॉर्डरोबमध्ये. आणि हे सगळं करताना झटापटीत तिने आता बाजूच्या टेबलावरची कैची उचललेली असते आणि आता इकडे वॉर्डरोबचं डोर उघडं ठेवून तिने पटकन तो ड्रेस आत ठेवण्याची ऍक्टिंग करताना इंद्रा ओरडते, ए ए काय करतेस, चल लवकर बाहेर ये. यावरती सावनी सांगते, ड्रेस असा म्हणजे विचित्र पद्धतीने पडलेला आहे ना, तर तो व्यवस्थितपणे मी उचलून ठेवते. असं म्हणत आता ती ड्रेस ठेवता ठेवता हातामध्ये कैची घेऊन वॉर्डरोबच्या दार आड करून कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने कैचीने त्या ड्रेसचा बो कापून टाकते. आणि आता मी हा ड्रेस घालणार नाही तर कोणीच हा ड्रेस घालणार नाही असं म्हणत तिने तो बो कापून तिकडून आता कैची लपवून निघून गेलेली असते. स्वाती आणि इंद्राला फक्त ही ड्रेस घेऊन गेले आणि तो ड्रेस तिने आतमध्ये ठेवलाय एवढंच दिसतं, ड्रेस फाडलेला काही दिसत नाही. तोपर्यंत दोघी जणी पाहत असतात आणि इकडे ड्रेस फाडून सावनी निघून पण जाते. सावनी तर निघून जाते पण इकडे सागरची अवस्था खूप बिकट असते. सागर आता वाट पाहत असतो की मुक्ता तो ड्रेस घालतील ना, म्हणजे आमचं लग्न होऊन इतके दिवस झाले, लग्न होऊन इतके दिवस झाले तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी मुक्ताला कधीही डिनर डेटसाठी नेलं नाही. आमच्या लग्नानंतरची ही पहिली डिनर डेट. आता या डिनर डेटमध्ये मी त्यांना दिलेला ड्रेस घालून किंवा दिलेले बाकी सगळे सरप्राईज करून त्या येतील ना, खरंच येतील ना त्या, काहीच कळत नाहीये असं म्हणत सागरची द्विधा मनस्थिती असते. मुक्ता एकतर ड्रेस घालेल का, ड्रेस घातल्यावरती इथपर्यंत येईल का, आणि आपण आत्तापर्यंत केलेले सगळे सरप्राईज आणि याच्या पुढे असलेले सरप्राईज वर्कआउट होतील का, असे विचार त्याच्या मनामध्ये येत असतात आणि तो मनोमन मुक्ताच्या वाटेकडे डोळे लावून पाहत असतो. इकडे मुक्ता आता फ्रेश होऊन वॉशरूम मधून बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती पुन्हा एकदा तो फुलांचा बुके पाहते आणि विचार करते, सागर कसे आहात ना तुम्ही, मला तर मी स्वप्नामध्येच तरळत आहे असं वाटत आहे. खरं सांगू का तर या सगळ्यासाठी मी सुद्धा खूप खूप एक्सायटेड आहे असं म्हणत मुक्ता आता तयार व्हायला घेते. ती वॉर्डरोब मधून आपला ड्रेस काढण्यासाठी येते. त्याच वेळेला ड्रेस काढत असताना तिच्या लक्षात येतं, अरे बापरे, या ड्रेसचा बो तर कोणीतरी कापून टाकलाय, पण हे असं कसं घडलं, मी तर हा ड्रेस नीट ठेवला होता, मग या ड्रेसचा बो कुणी कापला, तिला काहीच कळत नाहीये. आता काय करावं काय करावं याचीच युक्ती करून मुक्ता त्या ड्रेसचा पूर्ण जो बो असतो किंवा पूर्ण ते राऊंड केलेलं असतं ते सगळं काढून प्लेन साधा ड्रेस करून तो घातल्यावरती तो अधिक सुंदर दिसणार असतो. तोपर्यंत इकडे मात्र ड्रेस फाडून सावनी गेलेली असते. आपल्या लग्नाची अनाउन्समेंट पार्टी हे करायला पत्रकार बोलवलेले असतात आणि आपल्या लग्नाची धूम धडाक्यात अनाउन्समेंट करावी यासाठी हॉल बुक केलेला असतो, सगळे पत्रकारांना बोलवलेलं असतं. पण बराच वेळ होतो, बरेच वेळ वाट पाहतात, अर्धा तास एक तास होतो, पण काही हर्षवर्धन येत नाही. बरं येत नाही तर नाही, पण मी इतक्या वाजता येतोय तितक्या वाजता येतोय हे सांगायला फोन पण उचलत नाही. आता सगळ्या पत्रकारांच्या मध्ये कुजबूज व्हायला लागते की काहीतरी गडबड आहे आणि सावनी कंटिन्युअस हर्षला कॉल करत असते, पण हर्ष तिचा कॉलच उचलत नसतो.
आता मात्र खूप मोठी गडबड होत असते. सावनीला या पत्रकारांना काय तोंड देऊ, यांना काय सांगू, तिला काहीच कळत नसतं. मग पत्रकार कुजबुजायला लागतात आणि ते म्हणतात, सावनी मॅडम अहो काय चाललंय, म्हणजे आम्ही किती वेळ वाट पाहायची? असं इतका वेळ वाट पाहायला आमच्याकडे काही इतका फुकट वेळ नाहीये. तुम्ही आम्हाला या इतक्या वाजता या म्हणून सांगितलं, त्यानंतर दोन तास उलटून गेले, आम्ही किती वेळ वाट पाहतोय. तुम्ही म्हटला होतात की लग्नाची अनाउन्समेंट करणार आहेत, पण तुमच्या लग्नाची अनाउन्समेंट करायला तुमचा नवरा कुठे आहे? तुमचा नवरा तर आलाच नाहीये. दुसरी पत्रकार म्हणते, मला तर वाटतंय की या आहेत ना, या स्वतःशी स्वतःचं लग्न लावणार आहेत बहुतेक. असं म्हणत पत्रकारांच्या मध्ये एकच हशा पिकते. सावनीचा असा पराभव झालेला असतो, सावनीचा असा सगळ्यांच्या समोर इन्सल्ट झालेला असतो आणि हे सगळं आता हर्षमुळे घडलेलं असतं आणि तो मात्र फोन उचलतच नसतो. त्यावरती आता सावनी सांगत असते, नाही नाही तो खूप मोठ्या मीटिंगमध्ये अडकला असेल, असं होणारच नाही की तो येणार नाही, तो येणार, तुम्ही थोडा वेळ वाट बघा आणि नको ती चर्चा करू नका, त्याचं माझ्यावरती प्रेम आहे आणि त्यानेच मला लग्नाची अनाउन्समेंट करणार म्हणून सांगितलंय, थोडा वेळ वाट बघा, थोड्याच वेळात तो येत असेल. असं म्हणत सावनी आता सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सगळ्यांना जे सत्य आहे ते समजलेलं असतं की हर्ष काही येणार नाही. तोपर्यंत इकडे आता सागर वाट पाहत असतो आणि बराच वेळ होतो, अजून मुक्ता का नाही आली, काय झालं असेल असं म्हणत तो घड्याळ पाहत असताना अचानक त्याची नजर आता साईडला वळते आणि साईडला अप्सरेसारखी सुंदर दिसणारी सागरनेच दिलेला ड्रेस घालून आलेली मुक्ता दिसते. मुक्ताने हार न मानता सावनीने ड्रेस फाडल्यावरती सुद्धा कमरेला असलेला बो काढून टाकून आता मात्र सिंपल लुक करून तितकीच सुंदर तितकीच एलिगंट दिसत असते आणि सागर तिच्याकडे पाहतच बसतो. म्हणजे आता सागरचं असं होतं की समोर जे बघतोय ते बघतच बसावं, इकडून नजर कुठे हटूच नये असं त्याचं होतं आणि तो मुक्ताकडे पाहत बसतो. मुक्ता मात्र अजूनही स्वप्नात वावरल्यासारखी सागरने तांदळाच्या डब्यापासून ते या ड्रेसपर्यंत दिलेलं प्रत्येक सरप्राईज आठवत आठवत ती एक एक पाऊल टाकत सागरच्या इकडे पुढे येते. आणि आता मुक्ताचं हे रूप बघून सागर मंत्रमुग्ध होतो. तोंडातून एकही शब्द फुटत नाही, तो फक्त आणि फक्त मुक्ताचं हे रूप डोळ्यामध्ये साठवून घेत असतो. मुक्ता समोर येते, बराच वेळ होतो, मुक्ता सागरला आवाज देते, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण सागरचं मात्र लक्षच नसतं. मुक्ता म्हणते, सागर काय झालंय, म्हणजे अहो मी समोर उभी आहे, तुम्ही काहीच बोलत नाही आहात असं म्हणत ती मुक्ता आता चुटकी वाजवते, सागरला बोलण्यासाठी प्रवृत्त करते. पण सागर मात्र इतका मुक्ताच्या प्रेमामध्ये तिच्या रूपामध्ये वेडा झालेला असतो की तो काही बोलतच नसतो. मुक्ता मात्र सागरकडे पाहते, लाजते आणि म्हणते, हॅलो.
मी ना मिसेस मुक्ता सागर कोळी, आता तरी लक्ष द्या माझ्याकडे. सागर मुक्ताचा हात हातात घेतो, पण तरी सुद्धा एकही शब्द तोंडातून फुटत नसतो. हात गच्च दाबून ठेवलेला असतो. मुक्ता हात सोडवून घेते आणि सागर अहो काय झालंय, इतका वेडेपणा बरा नाही असं म्हणत हसायला लागते. सागर म्हणतो वेडेपणा, अहो तुमच्या प्रेमामध्ये, तुमच्या या रूपाच्या प्रेमामध्ये मी इतका वेडा झालोय ना, समोर काय चाललंय मला काही कळतच नाहीये, फक्त आणि फक्त तुमच्याकडे बघत बसावं इतकंच वाटतंय मला, असं म्हणत सागर मुक्ताच्या सौंदर्याची तारीफ करत असतो. तोपर्यंत इकडे आता पत्रकार खूप मोठा गोंधळ करतात. पत्रकार सांगायला लागतात, कसं आहे ना सावनी मॅडम, इथे ऑलरेडी कुजबूज चालूच होती, कुजबूज चालू होती की हर्षवर्धन येणारच नाहीये, तरी सुद्धा आम्ही एकमेकांना समजावलं की नाही नाही असं नाही होणार, हर्षवर्धन नक्की येतील. म्हणजे कसं आहे ना, हर्षवर्धन हे तरुण मुलींच्या ग्रुपमध्ये राहणारे एक मनाने यंग असलेले बिझनेसमॅन आहेत. म्हणजे त्यांचा नेहमी गोतावळा असतो तो तरुण मुलींच्या सोबत असतो, त्यांच्या अवतीभोवती तरुण मुली असतात आणि तुम्ही तुम्ही तर आता काही तरुण नाही राहिलेले आहात, त्यामुळे आम्हाला नाही वाटत की ते तुमच्यासोबत लग्न करतील. तुम्ही ना आमचा वेळ वाया घालवलात, आमची दहा दहा मिनिटं किती इम्पॉर्टंट असतात. आम्ही तुम्हाला दहा वेळा फोनवरती म्हटलं होतं की एक्झॅक्ट वेळेमध्ये आम्हाला बोलवा, जेणेकरून आम्हाला थांबावं लागणार नाही, पण तुम्ही काय केलं, तुम्ही आमचा वेळ वाया घालवलात. यापेक्षा आम्ही दुसर ख दुसऱ्या खबरी आम्ही कॅचअप केल्या असताना तुमच्यामुळे आमचा वेळ फुकट गेला. अजून इथे आम्ही काही थांबू शकत नाही, आम्हाला जायला पाहिजे. आणि काही नाही, हर्षवर्धन तुम्हाला फसवतायत, तुमच्यासोबत लग्न करणार नाहीत हे आम्हाला ऑलरेडी समजलेलं होतं, पण तुम्ही बोलवलात म्हणून आलो, असं म्हणत सावनीचा जितका अपमान करता येईल तितका अपमान करून सगळे पत्रकार सावनीला आता अद्वा तद्वा जे मनाला येईल ते बोलून तिकडून आता रागारागात निघून जातात. सावनी मात्र अहो थांबा थांबा असं काही नाहीये, हर्ष येणार आहे अशी खोटी आशा देत आता मात्र सावनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. पण सगळे पत्रकार निघून गेल्यावरती सावनीच्या पण ही गोष्ट लक्षात येते की खरंच हर्ष आपल्याला फसवतोय आणि आपण मूर्खासारखे त्याच्या जाळ्यामध्ये अडकतोय, पण आता पुढे काही पर्याय दिसत नाही. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आणि सागर एकमेकांच्या समोर असतात. सागर म्हणतो काय सांगू तुम्हाला मी, तुमच्यावरून नजर माझी हटतच नाहीये, म्हणजे मी तुम्हाला इतके वेळा पाहतो, इतके वेळा तुमच्याकडे टक लावून पाहतो, पण आज आज काहीतरी जादू झालेली दिसते. यावरती मुक्ता म्हणते जादू म्हणजे काय माहितीये का, या ड्रेसची जादू आहे. हा ड्रेसच इतका सुंदर आहे ना की त्याच्यामुळे तो माझ्यावरती ग्लो आलाय. सागर म्हणतो नाही नाही, या ड्रेस साधाच आहे, या ड्रेसमुळे किंवा तुमच्यामुळे या ड्रेसला शो आलाय, ही गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का, खूपच सुंदर दिसताय. यावरती मुक्ता म्हणते मला तर खरं ना हे स्वप्नात असल्यासारखं वाटतंय. म्हणजे तुम्हाला सांगू का मी, हे सगळे सरप्राईज माझ्यासाठी तांदळाच्या डब्यापासून सुरू होऊन हे आता या ड्रेसपर्यंत येऊन थांबलेत, ते अगदी ह्या इथपर्यंत डिनर डेटपर्यंत.
सागर म्हणतो, डॉक्टर तुम्हाला काय वाटलं, सरप्राईजेस संपलेले आहेत का? नाही नाही, सरप्राईज तर आत्ता सुरू झालेत. हे सरप्राईज आत्ता कुठे नव्याने सुरू झालेत, त्यामुळे एकही शब्द बोलायचा नाही डॉक्टर, आता या सरप्राईजला तुम्हाला सामोरं जायचं आहे. असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताला अजून काय सरप्राईज देणार हे पाहण्यासाठी मुक्ता सुद्धा उत्सुक असते. यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे तुमच्या या तुमच्या माझ्या आयुष्यात येण्यामुळे माझ्या आयुष्यामधलं सगळं बेसुरं आयुष्य हे सुरेल झालंय. तुम्ही माझ्यामध्ये मैत्रीचं, प्रेमाचं आणि सुखाचे सूर इतके भरलेत ना की त्याच्या पुढे आत्ता हे जे म्युझिक वाजणार आहे ना हे म्युझिक काहीच नाहीये. असं म्हणत तो म्युझिक मधला म्हणजे तिथे एक माणूस गिटार घेऊन उभा असतो, त्याला इशारा करतो आणि सुंदर रोमॅन्टिक गाणं वाजवायला लागतं. सुंदर रोमॅन्टिक गाणं वाजायला लागल्यावरती मग मात्र सागर मुक्ताच्या समोर हात करतो आणि तिला डान्ससाठी इन्व्हाइट करतो. लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू असतो, सागर मुक्ताचा डान्स चालू असतो. दोघं जण इतके रोमॅन्टिक होतात, जगाचं भान हरपून दोघं जण डान्स करायला लागतात. इकडे कंटिन्युअस म्युझिक वाजत असतं. सागर आणि मुक्ता एकमेकामध्ये पूर्णपणे विसरून जाऊन डान्स चालूच असतो. दोघांचा डान्स होतो आणि डान्स झाल्यावरती मुक्ता तर सागरकडे एक टक पाहत बसते आणि म्हणते, खरं सांगू का, मला हे स्वप्नच वाटते, अजूनही विश्वास बसत नाहीये. सागर म्हणतो, होल्ड ऑन डॉक्टर, अजून सरप्राईज आहे, केक कट करायचा. असं म्हणत सागर मुक्ता नावाचा फर्स्ट डेट नावाचा केक कट करण्यासाठी सागर मुक्ताला इन्व्हाइट करतो, हातामध्ये छानपैकी नाईफ देतो आणि do the honour असं म्हणत केक कट करायला सांगतो. मुक्ताला तर हे सगळं अगदी एखाद्या स्वप्नासारखं वाटत असतं. मुक्ता आणि सागर छानपैकी हाताने केक कट करतात, एकमेकांना केक भरवतात आणि एकदम स्वप्नांच्या पलीकडच्या जगामध्ये वावरत असतात. मुक्तासाठी ही डेट म्हणजे तिच्या आयुष्यातलं जबरदस्त सरप्राईज असतं. ती सांगत असते, खरंच सागर हे सरप्राईज तुम्ही मला दिलं, किती आनंद झालाय. सागर म्हणतो, तुम्हाला काय वाटलं, सरप्राईजेस अजून संपलेत का? खरं सरप्राईज तर आजच्या रात्रीला असणार आहे. असं म्हणत सागर मुक्ताला एक गोड इशारा देतो. मुक्ता चक्क लाजते. त्याच वेळेला सागर आता आपल्या गुडघ्यावरती बसतो आणि आपल्या हातामध्ये आणलेली डायमंड रिंग मुक्ताच्या हातात घालतो. मुक्ता हे सगळं पाहतच बसते आणि अजून किती सरप्राईज सागर देणार ती अगदी भारावून गेलेली असते. मग छानपैकी डिनर डेट आटपून दोघं जण घरी येतात. घरी आल्यावर ती स्वप्नातून बाहेर पडावं तशी मुक्ता सागरला म्हणते, सागर मला एक गोष्ट आत्ता आठवली, म्हणजे आज न सावनी आणि हर्षवर्धन यांच्या यांच्या लग्नाची अनाउन्समेंट होती ना. यावरती सागर म्हणतो, हे बघा मला ह्या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाहीये, म्हणजे मी अजूनही आपल्या या सुंदर डेटमधून बाहेर नाही पडलेलो आहे, या जगाची मला जाणीव करून देऊ नका, मला त्यात काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, असं काय करताय, अहो लग्नाची अनाउन्समेंट झालीच नाही. सागर म्हणतो, जाऊ दे ना मग, आपल्याला काय करायचंय. असं म्हणत सागर आता मुक्ताला हा विषय काढू नका, मला हा विषय बोलायचा नाही असं म्हणतो आणि तिकडून निघून जातो. मुक्ता मात्र ह्या सावनीमधून अजून बाहेरच येत नसते.
तशीच मुक्ता आता मात्र आपल्या घरी येते आणि आईला सांगते, अगं आई, आज विसरलीस का? यावरती माधवी म्हणते, काय विसरले? मला नाही वाटत मी काही विसरलेली आहे. मुक्ता म्हणते, अगं सावनीची मेहंदी आहे ना आज, मेहंदी. यावरती माधवी म्हणते, तू न सावनीचा इतका पुळका घेऊन तिची बाजू घेऊन सगळं करण्याचा काय मक्ता घेतलायस का? मला सावनीची मेहंदी बिंदी काही नाही पडलेलं आहे.